नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी होमगार्डचा जो काही बंदोबस्त आहे, जिल्हा परिषद निवडणुका असतील याच्यासाठी जो काही बंदोबस्त लागणार आहे त्या बंदोबस्तासाठी होमगार्डची मागणी या पत्राद्वारे करण्यात आलेली आहे आणि काही बदलसुद्धा यामध्ये करण्यात आलेले आहेत. ते बदल नेमके काय आहेत ते या ठिकाणी बघूया. यामध्ये बघा विषय काय आहे तर प्रति जिल्हा समादेशक होमगार्ड ठाणे, रायगड, पुणे, सातारा, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, रत्नागिरी, नाशिक, सिंधुदुर्ग, धुळे, कोल्हापूर, बीड, जालना, बुलढाणा, हिंगोली, नंदुरबार, अहिल्यानगर, सांगली, धाराशिव, नांदेड, यवतमाळ, परभणी, अकोला, लातूर, वर्धा आणि अमरावती. यामध्ये विषय काय आहे तर जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक बंदोबस्त दोन हजार सव्वीसकरिता होमगार्ड तैनात करण्याबाबत संदर्भ या पत्राचा संबंध संदर्भ यांनी दिलेला आहे. विषय तो महत्त्वाचा नाही आहे, ऑफिशियल विषय आहे. उपरोक्त विषयाच्या संदर्भात कळवण्यात येते की मुख्यालयाचे संदर्भीय पत्र क्रमांक अन्वये जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक बंदोबस्त दोन हजार सव्वीसकरिता एकूण अडोतीस हजार पाचशे होमगार्ड तैनात करण्यात कळवण्यात आले आहे. त्या अनुषंगाने संदर्भीय पत्र क्रमांकच्या आदेशात संदर्भीय पत्र क्रमांक दोन नुसार अंशतः बदल करून सदर बंदोबस्ताचा कालावधी हा दिनांक दोन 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 हजार सव्वीस ते दिनांक आठ दोन दोन हजार सव्वीसपर्यंत करण्यास मान्यता देण्यात येत आहे. त्यानुसार सदर होमगार्ड दोन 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 हजार सव्वीस रोजी सकाळी दहा वाजेपर्यंत पोलीस घटक कार्यालय या ठिकाणी हजर राहतील या बेताने पाठवण्यात यावेत. तसेच सातारा जिल्ह्यासाठी अहिल्यानगर जिल्ह्यामार्फत पुरवण्यात येणाऱ्या पंधराशे ऐंशी होमगार्डच्या संख्येत बदल करून चौदाशे होमगार्ड्स करण्यात येत आहे व इतर नमूद जिल्ह्यांना दर्शवण्यात आलेल्या होमगार्डच्या संख्येमध्ये कोणताही बदल करण्यात येणार नाही याची नोंद घ्यावी. आता या ठिकाणी जर एखादा जिल्हा असेल तर ठाणे जिल्ह्यासाठी त्यांनी किती होमगार्ड मागितलेले आहेत आणि त्या जिल्ह्यासाठी कोणत्या जिल्ह्यातून होमगार्ड बोलवण्यात येतील अशी संख्या त्यांनी दिलेली आहे. ते पत्र वेगळं आहे, ते सुद्धा आपण आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहोत. त्यामुळे हे यांनी इथं लिहिलेलं आहे की पंधराशे ऐंशी होमगार्डच्या संख्येत बदल करून चौदाशे होमगार्ड करण्यात येत आहेत. आणि हे महत्त्वाचं आहे की इतर नमूद जिल्ह्यांना दर्शविण्यात आलेल्या होमगार्डच्या संख्येमध्ये कोणताही बदल करण्यात येणार नाही याची नोंद घ्यावी. तर हे महत्त्वाचं वाक्य या ठिकाणी आहे, तो पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते तो विषय लक्षात येईल. जसं की ठाणे जिल्ह्यासाठी त्यांनी जवळपास तीन हजार होमगार्ड मागितलेले आहेत आणि ते तीन हजार होमगार्ड ठाणे जिल्ह्यातूनच घेण्यात येण घेण्यात येतील अशा प्रकारचा तो संदर्भ आहे. आणि समजा एखादा दुसरा जिल्हा आहे तर त्या एका जिल्ह्यासाठी जर होमगार्ड दोन हजार होमगार्ड लागत असतील तर त्या ठिकाणी बाकीच्या इतर जिल्ह्यातून तिथं होमगार्ड ते बोलावण्यात येतील. त्याची राहण्याची व्यवस्था, येण्याजाण्याची व्यवस्था, निवासस्थानाची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, हे संपूर्ण व्यवस्था त्या ठिकाणी तिथले जे काही अधिकारी आहेत त्यांना करण्यास सांगितले सांगितलेलं आहे की त्या ठिकाणी तुम्हाला ती व्यवस्था त्या ठिकाणी.